गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
खळबळजनक! पुण्यात रेल्वे उडून देण्याचा प्रयत्न, चालकांच्या प्रसंगावधानामुळे टळला अनर्थ. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुण्यामध्ये शेकडो प्रवासी घेऊन जात असलेली रेल्वे उडून घातपात घडवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. रेल्वेच्या चालकांच्या प्रसंगावधानामुळे हा अनर्थ टळला. गाडी नंबर बारा शून्य सव्वीस या सिकंदराबाद पुणे शताब्दी रेल्वे गाडीसमोर उरळी रेल्वे स्टेशन ते लोणी रेल्वे स्टेशन दरम्यान रेल्वे ट्रकवर घरगुती वापराचा गॅस सिलेंडर ठेवण्यात आलेला होता. रेल्वे चालकाने लांबूनच हा सिलेंडर ओळखला आणि ही गाडी तात्काळ थांबवली, तसेच सिलेंडर बाजूला केला. याविषयी स्टेशन मास्तर यांना माहिती दिल्यानंतर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी उरळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंचवीस, तीनशे सत्तावीस, रेल्वे अधिनियम कायदा कलम एकोणीसशे एकोणनव्वदचे चे कलम एकशे पन्नास एक ए, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न अन्वये गुन्हा नोंदविला आहे. या प्रकरणी शरद शहाजी वाळके, वय अडोतीस, राहणार सार्थक रेसिडेन्सी, केसनंद रोड, वाघोली यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास उरळी कांचन गावच्या हद्दीत रेल्वे विद्युत पोल किलोमीटर नंबर दोनशे एकोणीस ऑब्लिक सात पाच पुणे बाजूकडे जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकवर घडली.